AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
भंडारदरा अभयारण्य परिसरातील गावांमध्ये वन्यजीवांकडून शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. मुतखेल, रतनवाडी, घाटघर आदी भागातील भुईमूग, भाजीपाला, टोमॅटो, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा आदी पिकांचे रानडुक्कर, हरिण, गवा, माकड, वानर यांच्याकडून रातोरात नुकसान होत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे व शेतकरी प्रतिनिधींनी वन विभागाकडे निवेदन सादर केले. यामध्ये तुकाराम खाडे, सखाराम उंबरे, बुधा पाटील इदे, अमृता झडे, बाजीराव सगभोर, हनुमंता बुळे, योगेश खाडे, सुभाष बांडे, तुकाराम सारुकते, किसन आंबवणे आदींसह अनेक शेतकऱ्यांचा सहभाग होता. शेतकऱ्यांची उमेश गावित RFO यांना निवेदन देऊन तात्काळ पंचनामे करून शासनाकडून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. बैठकीत शेती संरक्षणासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज व्यक्त करण्यात आली.
नमस्कार. या ठिकाणी आमच्या विभागाचे समाजसेवक आनंद गाणे साहेब, वारकरी संप्रदायाचे देवरामबाबा इदे आणि भाजपचे जिल्ह्याचे सचिव बाजीराव सगभोर साहेब, बुधा पाटील इदे, किसन आंबवणे आणि काल चर्चा दरम्यान आमच्या सोबत उपस्थित असलेले सखारामजी उमरे, अमृता जडे, योगेश खाडे, हनुमंता बोळे, सुभाष बांडे हे सर्व आम्ही वन विभाग अधिकारी वन्यजीव मान्य रुपेशजी गावित साहेब यांच्याशी या अभयारण्य क्षेत्रातील आमच्या या पश्चिम पट्ट्यातील प्रवरा अभयारण्य क्षेत्रात शेतीच्या मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांकडून नुकसान होते, पाळीव प्राण्यांचे नुकसान होते. याबाबत आम्ही डॉक्टर साहेब आणि सर्व कार्यकर्ते आम्ही सखोल चौकशी केली आणि त्यांना ज्या ज्या उणीवा आहेत त्या त्या उणीवा सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी केली. त्यांनी ती स्वीकारली. यात त्यांनी कृषी विभाग आणि आपले महसूल विभागाचे तलाठी यांनी सहकार्य करावे असे त्यांनी आमच्याकडं सूचना केली आणि तशा तशा सूचना आमचे डॉक्टर साहेबांनी त्या विभागाला दिल्या आणि ते निश्चितच सहकार्य करतील. परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा शेतीचं नुकसान झाल्यानंतर ते अर्ज करावेत आणि याचा नुकसानीचा फायदा घ्यावा, तातडीने अर्ज वन विभागाकडे सादर करावेत. पाळीव प्राणी मेला तर त्यासाठी तात्काळ उपयोजना म्हणून तसे प्रयत्न करावेत असे मी सर्व कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि निश्चितच या योजनेचा आर्थिक मदतीचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन करतो. थांबतो. जय आदिवासी.
नमस्कार, मी समाजसेवक अनंत माधव गाणे, अकोले तालुका. माझ्या समेत जे माझे सर्व सहकारी, कृषी समिती डायरेक्टर तुकाराम खाडे, आदिवासी भाजपा सचिव बाजीराव सगबर, आमचे चेअरमन उदाजी नरहरी आमचे संप्रदायाचे सर्वेसर्वा देवराम महाराज इदे, आमचे सहकारी किसन आंबवणे सह आम्ही इथं उपस्थित शेतकरी. काल आम्ही माननीय गावित साहेब, वन्यजीव अभयारण्य सेंडी भंडारदरा यांना निवेदन सादर केलं. ते निवेदन सादर करत असताना आमच्या समवेत उपस्थित असलेले नरहरी इदेमार इदे चेअरमन, आमचे तुकाराम खाडे, अमृता जडे, यांचं नाव सुभाष बांडे, सखाराम उमरे, हनुमंता बोळे, योगेश खाडे सह परिसरातील उपस्थित शेतकरी यांच्या अनुषंगाने आम्ही माननीय गावित साहेब यांच्याशी त्यांच्या अभयारण्य ऑफिसमध्ये जाऊन चर्चा केली. जनतेच्या ज्या नुकसानी झालेल्या आहेत आदिवासी पट्ट्यामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये सध्या गोव्यासारखे रानडुकरं, हरिण, सांबर यांच्या वन्य प्राण्यांच्यामुळं आज कुठंतरी 2, 4 ते 10 ते अर्धा 2 एकर पाणी उचलून शेती केली जाते. ते शेतीचे नुकसान मोठ्या प्रमाणावर केलं जात आहे. वानरांकडून मोठ्या प्रमाणावर उपद्रव होत आहे, डुकरांकडूनही मोठ्या प्रमाणावर उपद्रव होत आहे आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या पदरात काही पडणार नाही, त्यांची निराशा होत आहे. या अँगलने आम्ही गावित साहेबांची चर्चा केली. गावित साहेबांनी तात्काळ आपल्या कर्मचाऱ्यांना आदेश द्यावेत यासाठी आम्ही काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर या सूचनेचं आपल्या स्तरावरून गावोगावी जनजागरण करावं आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीच्या तात्काळ अर्ज गोळा करावेत अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला विनंती केली. त्याचबरोबर ATO Pawar साहेब यांनाही कॉल करून आपल्याला मदत करावी, प्रशासन महसूल असेल त्यांनी पण तात्काळ मदत करावी अशी आम्ही त्या स्तरावर मागणी केली. आणि त्याचबरोबर आम्ही आदिवासी भागामध्ये जे जे फळांचे वृक्ष आहेत, झाडं लावण्याची कल्पना आहे, ती बद्दल विशेष चर्चा केली. तिथं अजून संकरित पद्धतीने करवंदांची लागवड जर केली, उमरांची लागवड केली, वटवृक्षाची लागवड केली, अन्य फळझाडं लावून याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर प्राण्यांना खाण्यासाठी जर फळं उपलब्ध झाली तर ते मनुष्यवस्तीला येणार नाहीत. यासाठी पाणवठ्याची पण व्यवस्था वर करावी. पाणवठ्याची जर व्यवस्था वर केली तर ते प्राणी शेतकऱ्यांपासून लांब जंगलात राहतील. त्याचबरोबर काही ठिकाणी असं घडतं आहे का तिथं वाघाने जेव्हा एखाद्या बकऱ्यांवर हल्ला केला जातो किंवा जनावरांवर हल्ला केला जातो त्यावेळेस शेतकऱ्यांच्या हातात कधी मोबाईल नसतो किंवा काही नसतं, पुरावा राहत नाही. त्या ठिकाणी तात्काळ त्या शेळीचे आणि जनावरांचे पंचनामे झाले पाहिजेत, यासाठी तात्काळ कारवाई करावी अशी काही सूचना आम्ही प्रशासनाकडे केल्या. त्या निर्देशाने गावित साहेबांनी आम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य करू म्हणून आश्वासित केलं. आणि आश्वासित करत असताना पुरावेच पाहिजेत ही संकल्पना थोडी बाजूला ठेवावी, कारण त्यावेळेस आमचे जे गुराखी असतात, जे वयोवृद्ध शेळ्या सांभाळणारे आई वडील असतात, त्यांच्याकडे मोबाईल तर नसतोच, पण तेव्हा जो अटॅक होतो वाघाचा त्यावेळेस हे शिकारीपेक्षा हे माणूसच घाबरून मोठ्या प्रमाणावर स्वतः जीव वाचवण्यासाठी बाहेर निघून जातो. त्यासाठी आपल्या प्रशासनाने सहकार्य करून त्यांचे पंचनामे करावेत, कारण आमच्याकडं आमचा समाज, आदिवासी समाज हा बुजलेला आणि थोडा लाजवाळ पद्धतीने असलेले आपल्या समस्या सांगत नाही, तरी प्रशासनाने प्रत्येक ठिकाणी सर्व जाऊन ग्रामसभेला जाऊन तिथं लोकांना समजावून सांगून तात्काळ पंचनामे कसे होतील, त्यांचे अर्ज कसे गोळा होतील याची प्रशिक्षण देऊन जनतेला वारंवार आवाहन करावं अशी मी प्रशासनाला शासनाला विनंती करतो. थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा. धन्यवाद.
नमस्कार, मी उदा पाटील विजय मुखेल. आज याच ठिकाणी भाणे साहेब, तुकाराम दादा, खरे साहेब, श्री देवराम महाराजांची मी याच ठिकाणी या वन विभागाच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वांना देतो. घाणे साहेब, आम्ही कालच वन विभागाच्या ऑफिसला जाऊन आणि निवेदन दिलेले आहे. कारण जे वन प्राण्यांनी जे काही शेतकऱ्यांचे नुकसान केले, गहू असेल, हरभरा असेल, अन्य पिकं असतील, त्याच्यावर प्राण्यांनी नुकसान केले. परंतु होते काय, जे जे लोकांनी अर्ज केले का अर्जातून फक्त कुठंतरी नुकसान 150 रुपये, 200 रुपये, 300 रुपये असे नुकसान देते. कारण याचं कारण असं होतं आहे का जे काही जे कृषी विभागाचा जो साहेब असेल त्यांनी काय करायचं असतं, पंचनाम्यामध्ये त्यांनी ते रिलेशन करायचं असतं आणि त्याचे ते मूल्यमापन कमीत कमी त्या शेतकऱ्याला ते मागणीनुसार तेवढं ते मिळायला पाहिजे बेच्या आधारे, असं तो याच्यातला अर्थ येतो. परंतु काय होतं, कुठेतरी चुकीच्या पद्धतीने पंचनामा केला जातो आणि म्हणून ती नुकसानीपासून आपला शेतकरी वंचित राहतो. नमस्कार.
जय हरी. आमच्या या प्रवरा परिसरातील ही कार्यकर्ते मंडळी आहे. काही निवेदन तयार करत असताना आमच्या समस्या फार गहन प्रसंग आहे आमच्यावर या ग्रामीण भागातील. अनेक समस्या आहेत, परंतु त्या समस्यांना सर्वांना वाचा फोडणं शक्य नाही. पण आम्ही एक चालू परिस्थितीवर आज आमच्या शेतीमध्ये असणारे पिकं हे वन्यजीवन प्राणी यांच्याकडून नासधूस होते. आज लवकरच 5 वाजता, दुपारी 2 वाजता ही बिबट्या रस्त्यावर दिसतो. पोरांना शाळेत जायची भीती आहे. अनेक समस्या आहेत. याच्यावर शासनानं थोडंफार जबाबदारी काहीतरी घेतली पाहिजे. का घेतली पाहिजे? तर शासन जबाबदारी जर घेत नाही तर आमची जबाबदारी घेणार तरी कोण आहे? आणि आम्ही तक्रार तरी कोणाकडे नोंदवायची? म्हणून पोरांना शाळेत जाण्यासाठी किंवा आधीमध्ये शेतकऱ्यांना शेतातून येण्यासाठी बिबट्यामुळे त्रास होऊन राहिलेला आहे. आणि शेतावर नाही जावं तर प्राणी शेत खाऊन टाकीतात. डुकरं झाले, अनेक अन्य प्राणी आहेत ते. आता ह्या यांची राखण करायला जावं तर बिबट्या आमच्यावर हल्ला करतो आणि नाही जावं तर प्राणी शेत खाऊन घेतात. याची सर्वांनी नोंद घ्यावी अशी आमच्या ह्या कार्यकर्ते मंडळीला मी एक सूचना करतो किंवा निवेदन देतो की तुम्ही याच्यावर काहीतरी आवाज उठवा शासन दरबारी आणि आम्हाला कुठेतरी याच्यातून वाचवा, एवढी प्रार्थना. रामकृष्ण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.